वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ आमच्या हक्काचा, जय विदर्भ, जय
आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा.
महाराष्ट्र जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा आम्ही विदर्भ एकीकरणमध्ये आलो तेव्हापासून विदर्भावर अत्याचारच होत आहे. येथील साधनसंपत्ती महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भात भरपूर असताना सुद्धा आम्हाला जो विकासासाठी निधी पाहिजे होता तो निधी उपलब्ध करून न दिल्यामुळे या विदर्भातील जवळपास एकशे एकतीस सिंचन प्रकल्प रखडलेले आहे. जेव्हा अकोलासारखा करार झाला एकीकरणाच्या वेळी महाराष्ट्रासोबत तेवी तेव्हा तेवीस टक्के आरक्षणच्या नुसार नोकर भरती या महाराष्ट्रात देऊ असं त्यावेळी त्यावेळच्या नेत्यांनी कबूल केलं होतं. परंतु आज फक्त महाराष्ट्राच्या सरकारच्या नोकऱ्यामध्ये नऊ टक्के एवढेच विदर्भाला वाटा मिळाला आहे. उर्वरित जो बॅकलॉग आहे तो जवळपास पाच लाखाच्या वर बेरोजगारीचा गेलेला आहे. आम्हाला आम्ही पाहत असतो पाहत पाहतो की शेजारील तेलंगणा राज्यामध्ये जो विकास झालेला आहे स्वतंत्र राज्य झाल्यानंतर, ते आम्हालाही तो स्वतंत्र विदर्भ राज्य होऊन आम्हाला आमचा अधिकार आणि हक्क मिळाला पाहिजे.
जो रस्ता आजचा जो विदर्भ बंद आहे, रस्ता रोको, हा आमचा वेगळ्या विदर्भासाठीचा प्रयत्न आहे. कित्येक वर्ष महाराष्ट्रात सामील होऊन सुद्धा विदर्भावर अन्याय झालेला आहे आणि विदर्भावरचा अन्याय दिवसेंदिवस वाढत आहे. ह्या निषेध म्हणून आणि वेगळा विदर्भ झाला पाहिजे म्हणून हा आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. तसेच विदर्भात आज बेकारी वाढलेली आहे. बेकारीचं मूळ कारण विदर्भ महाराष्ट्रात समाविष्ट आहे याचा आहे, कारण विदर्भात उद्योग आहे, विदर्भात जंगल आहे, विदर्भात समृद्ध शेती असून सुद्धा बेकारी प्रचंड प्रमाणात आहे. त्याचं मूळ कारण आपण महाराष्ट्रात आहोत हे आहे आणि त्याचा प्रयत्न म्हणून विदर्भ राज्य संघर्ष समितीने, विदर्भ राज्य आंदोलन समितीने आज रस्ता रोकोचा कार्यक्रम केलेला आहे.
विदर्भभर तालुका वाईज विदर्भ बंद कर म्हणजे रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण आम्हाला वेगळा विदर्भ पाहिजे.
त्याला म्हणा या म्हणा जाऊन.
विद विदर्भात पाणी आहे, कोळसा आहे, खनिज संपत्ती भरपूर असूनसुद्धा आपला विदर्भ मागासवर्गीय राहिलेला आहे. नोकऱ्या नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, हा कापसाला भाव नाही. मागच्या गव्हर्नमेंटनं वेगळा विदर्भ देतो म्हणून गव्हर्नमेंट बनलं, आता ते गेलं, आता हे एक नवीन गव्हर्नमेंट तयार झालं. आम्हाला वेगळा विदर्भ पाहिजे, यासाठी आम्ही रास्ता रोको करत आहोत.